आले राजा कचेरीला, आले राजा कचेरीला,
आले राजा कचेरीला,
राजा कचेरीला, आले राजा कचेरीला,
आले राजा कचेरीला,
राजा कचेरीला, आले राजा कचेरीला,
आले राजा कचेरीला.
गळ्या हो.
का हो?
आता आपल्या शहरमध्ये धांडोरा द्यायचा.
कोणाच्या सफराला काड्या लावायच्या?
आता सफर कुठं राहिले?
पेटून द्यायची.
सफर राहिले नाही.
आता सफर नाही राहिलं कोणाचं.
चला पाहिजे.
सफर नाही राहिलं, गज नाही राहिली.
धांडोरा द्यायचा, सांगायचं लोकांना.
काय?
कोणी रामराम करायचा नाही.
बर.
नमो शिवहरा.
म्हणजे असं म्हणायचं.
आपण शंकराचे भक्त आहेत.
हा हा हा.
नमो शिवहरा म्हणायचं.
अशी गावात दौंडी द्यायची ना. आम्ही आता तयारी करतो.
हा.
बामणाजवळ जागा, गुराजवळ डोपडे, दौंडी सुरू.
माग आहेत ना.
आहे तर?
अजून आहे ना आपल्याकडे चेंड्या.
उतारा दौंडी फिरत झालं रे.
रे हो.
सावले रामा तुला गोपाला दौंडी मागा फिरत रे झाले.
सावले रामा तुला गोपाला
चालले गल्लू गल्ली रस्त्याने.
सावले रामा तुला गोपाला
चारी माग रंग
बरोबर.
आले गड्या माणिक चौकामध्ये.
सूर द्या, सूर द्या, सूर द्या.
घ्या धांडोरा.
लय गडी कापडले मी आता दोन दोन बदली दे.
बदलून बदलून जातं मग.
बदला बदली करा.
हा.
काहीतरी करा.
बदला बदली नसती भाऊ. नको आता नाही.
ऐका ऐका, सगळ्या मानखावती शहरमध्ये लोक ऐका. महाराजांचा सक्त हुकूम आहे, कोणी राम राम करायचा नाही.
तुम्हीच बघा.
सगळ्या लोकांनी ओम शिवहार म्हणायचं. हो!
डाक डाक डाक.
आयला हे कुठून आणलं रे? त्याच्यावर पाऊस पडलाय का काय?
अरे डबडं
डबड्याला काय म्हणा, महिन्यापासून थेंब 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 पाऊस पडत नाही. डबडं काय दम नाही. हा?
आणि मग डफडं शेजारायचं नाही तर काय कवार राहील कडं.
का बरं डबडं का जीव दे काय?
शहरमध्ये धांडुरा चालला रे. शाने सुरते लोक विचार करू लागले गड्या हो, हे काय चांगल्या गोष्टी नाही का?
हा नाही नाही, आता आपल्या महाराजांची मला वाटते जवळजवळ पहिली व्रत आली.
हा, आता राम रामाचं बंद करायचं म्हणजे चांगलं नाही.
हे गोष्टी चांगल्या नाहीतच.
म्हणून रे आणले सोनार हो, आणले मग सोनार गड्या हो, हे सव्वा सव्वा शेर सोनं घ्या,
का हो? बरं
देवाची गिरजा घाट आणि पांजण पांडवाचे पुतळी याचा एक तोडा करून आणायचा बरं.
बरं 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 बरं.
राहिलं द्या ना जा बाबा.
हा राहिला आता.
सोनाराने काय केलं, एक तोडा तयार केला, त्याच्यामध्ये देवाची गिरजा घाट बांधली आणि पाच जण पांडवाचे पुतळे पृथ्वीचा मिळून एक तोडा तयार करून आले राजा कचेरीला, आले राजा कचेरीला,
अरे राधे करीला रामा.
चला राजा कचेरीला, आले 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 राजा कचेरीला रामा. आणि त्या कपल्यासूर नावाच्या दैत्याने तो तोडा डाव्या पायामध्ये बांधला. रोज सकाळच्या पारी उठलं का म्हणजे त्या तोड्यावर लघवी करायची. असं दिवसांदिवस बऱ्याच दिवस हे चालू झालं त्याचं काम. स्वर्गामध्ये रे याच्या नावाचा घंटा हरवा. 33 कोटी देव गोळा झाली. महादेवाला सांगितलं, बेटा काही कोणाला देतो, काही कोणाला करतो, आता काय करायचं?
महादेवानं सांगितलं बाबा का त्यांनी मग 12 वर्ष भक्ती केली म्हणून मला द्यावा लागलं. ब्रह्मदेवाचा मुलगा नारद गात असे कथा, गळ्यामध्ये इना आणि हातामध्ये चिपोळ्या. नारदानं सांगितलं काय काळजी करू नका, मी पाहतो त्याचा शृंगार. म्हणून ते नारद मुनी विमानात बसले तर आणि अवचित हे आणि हे खाली उतरले रे रामा.